नमस्कार, मी Rahul Kulkarni. तुमच्याबद्दल प्रशासनात की ज्यांना असं वाटतं की हे प्रशासन स्वच्छ चालायला हवं, किमान पक्षी किंवा समाजातले असे धुरीण की ज्यांना असं वाटतं की जे चाललं आहे ते काही बरोबर नाही आणि त्यांच्याकडे काही विश्वासार्ह माहिती असते तेव्हा ती माहिती ते आमच्यापर्यंत पोहोचवतात. ही तुमच्या अर्थातच तुम्ही आजवर केलेल्या पत्रकारितेला, त्यानंतर तुमच्या विश्वासार्ह कामाला एक प्रकारची दिलेली ती दादच असते. आज जेव्हा मी बीड संदर्भामध्ये तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या अत्यंत उत्तम अशा कामाचं विश्लेषण केलं आणि मग मला जालन्यातनं, छत्रपती संभाजीनगरमधनं आणि बीडमधनं फोन आले आणि त्याच्यात नवीनच पदर कळले. म्हणजे काय, जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी, जाफराबाद, अंबड ह्या भागामध्ये पूर्वी तर पीक विम्याचा, शेडनेटच्या अनुदानाचा घोटाळा झालाच होता, पण मधल्या काळात म्हणजे मार्च एप्रिल ते कृष्ण कृष्णकांत पांचाळ तिथे जिल्हाधिकारी होते तेव्हाच्या काळातली ती गोष्ट आहे. तर त्यांच्या काळामध्ये एका तलाठ्यानं, म्हणजे त्याची त्याचीच खरं तर इंटरेस्टिंग कहाणी आहे त्या तलाठ्याची. तर ह्या तलाठ्याला दोन बायका, तर त्यांनी काय केलं, हे जे अतिवृष्टीचं अनुदान आलं होतं शेतकऱ्यांसाठीचं, तर ते एका बायकोच्या नावावरती, आवडती असेल ती फार, पन्नास लाख रुपये वळती केले आणि तुलनेनं जी नावडती आहे तिच्या खात्यावरती दहाच लाख रुपये वळती केले. आता नावडतीला राग आला आणि त्या नावडतीनं पोलिसामध्ये तक्रार दाखल केली. ही आता मला मिळालेली अंतर्गत माहिती आहे. आणि चौकशा सुरू झाल्या आणि लक्षात आलं, कारण ही चौकशीची प्रक्रिया जवळपास दोन अडीच महिने झाली, सव्वीस तलाट्यांनी मिळून शंभर कोटी रुपयापेक्षा अधिकचं अनुदान, की जे अनुदान अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आलं होतं, ते आपले सगळे सोयरे, बारा एक हजार सगळे सोयरे उभा करून त्यांच्या खात्यावर वळती केलं. म्हणजे एका तलाठ्याच्या नावडत्या बायकोमुळं, त्या बायकोनं ते पोलिसात कळवल्यामुळं एक साधा धागा मिळाला आणि मग तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुतावरून काय भातावरून शीताची, शीतावरून भाताची परीक्षा केली आणि जे काही घडलं ते घडलं. अजूनही ती चौकशी सुरू आहे. सव्वीस सत्तावीसपेक्षा अधिक अधिकचे तलाठी, ग्रामसेवक वगैरे त्याच्यात गुंतले. ह्यांनी काय करावं या भामट्यांनी? यांनी तहसीलदारांचं लॉग इन आणि त्यांच्या सह्याचं जे काही क्रिडेन्शियल असतं ते क्रिडेन्शियल वापरलं आणि थेट अनुदान वळती करून घेतलं. त्या याद्या कोणी क्रॉस चेक केल्या नाहीत. ती क्रॉस चेक म्हणजे जिथे जिथे शासकीय यंत्रणेमध्ये लुफोल्स असतात त्याचा अत्यंत खुबीनं वापर करणारे हे भामटे असे तलाठी आणि हे ग्रामसेवक आहेत. सगळे नाही, काही खूपच चांगले आणि इमानदार आहेत, त्या लोकांना सल्यूटच. कारण मी आता बघितलं पूरग्रस्ताच्या या मदतीसाठी ज्यांच्या स्वतःच्या घरातली दिवाळी वाहून गेली आहे पुरामध्ये, असे लोक चोवीस चोवीस तास शेतकऱ्यांसाठीच्या अनुदानाच्या याद्या तयार करत होते. त्यामुळे ते ग्रामसेवक, ते आशा वर्कर, ते तलाठी, त्यांना सल्यूटच आहे.
पण ह्या प्रकरणात बघा ना, एका नावडत्या बायकोमुळे उघडकीस आलेलं प्रकरण. आता ह्याचा बीडशी काय संबंध आहे? बीडमध्ये पण असंच झालंय आणि एका जिल्हाधिकाऱ्याचं नाव ह्या प्रकरणामध्ये गुंतलेलं आहे. मला ते नाव माहिती आहे, पण असं आहे की त्याच्यामध्ये डायरेक्ट एव्हिडन्स अजून आलेला नाहीये. इनडायरेक्ट एव्हिडन्स प्रचंड आहेत आणि त्याची कल्पना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना देण्यात आलेली, ऑफिशियली देण्यात आलेली आहे. So there is no point of being, I am not telling the name, कारण त्याच्यात जोपर्यंत रेकॉर्डवर येणार नाही. पण बीडच्या आत्ताच्या विवेक जॉन्सन ह्या अधिकाऱ्यानं, जिल्हाधिकाऱ्यानं उघडकीत आणलेल्या ह्या घोटाळ्यामध्ये एका जिल्हाधिकाऱ्याचा समावेश आहे. कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे बीडची. झालं असं की तिथे महसूल हे कर्मचारी जे असतात त्यांची संघटना आहे आणि हा हंगे नावाचा जो अव्वल कारकून आहे, मी त्यांचं पूर्ण नाव सांगत नाही कारण आधीचा तुम्ही व्हिडिओ बघा. तर ह्या हंगे नावाच्या अव्वल कारकुनानं कुठलीही कारवाई कोणत्याही जिल्हाधिकाऱ्याने केली की त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करायची. मग आता हे जे मार्च एप्रिलमध्ये नवीन जिल्हाधिकारी आले, त्या जिल्हाधिकाऱ्यांनी कठोर भूमिका घेतली. त्यांनी धडाकेबाज कारवाया सुरू केल्या. गेवराईमधल्या काही कर्मचाऱ्यांचं त्यांनी निलंबन केलं. मग ह्या हंगे महाशयांनी त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्याच विरोधात आंदोलन. आणि त्या आंदोलनामध्ये जिल्हाधिकारी काय येतात जातात अशा प्रकारची भाषा वापरली. म्हणजे एक प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांनाच आव्हान दिलं. आता हे तरुण जिल्हाधिकारी आहेत, I A S आहेत, तर त्यांना कळतं ना काय करायचं. तर त्यांनी त्याप्रमाणे ह्या हंगेची बदली थेट परळीला केली. पण हंगे इतका चतुर, हंगे काय परळीला जायलाच तयार नाही. तो इथेच, तो बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात यायचा, तिथंच बसून राहायचा आणि करायचा काय, तर हे जे भूसंपादनाचे प्रकरणं सुरू आहेत ना, त्या प्रकरणामध्ये जो प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉल काय, प्रोटोकॉल म्हणजे हे, तर हे पैसे मिळवून घेण्यासाठी आलेल्या प्रत्येकाला सांगायचा की मी हे करतो, मी जुन्या तुम्हाला हे करून देतो वगैरे वगैरे. आता त्या हंगेच्या जागी दुसरा एक पाटील नावाचा अव्वल कारकून, त्याचं पित्त खवळलं ना, आणि ते पित्त खवळल्यानंतर त्यानं हळूच जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, मिस्टर जॉन्सन यांना सांगितलं की अहो हे काय करतोय हा महा हंगे, तर जिल्हाधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करतोय. आता हे सगळं प्रकरण काय नीट लक्षात घ्या. समजा तुमचं भूसंपादन झालं तर त्याच्या विरोधात अपिलात जायला लागतं किंवा त्याचं भूसंपादन करण्यासाठीचा एक लवाद आहे. तो पूर्वी एस डी एम होता, आता जिल्हाधिकाऱ्याकडे असेल ते सगळं प्रकरण. मग जिल्हाधिकारी त्या लवादाचा निर्णय देतात आणि त्याप्रमाणे भूसंपादनाची मागणी संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं प्रशासनाला कळवली जाते. ह्या नव्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःच्याच कार्यकाळातले मार्च आणि एप्रिल ह्या दोनच महिन्याचे आपणच दिलेले लवादाचे निर्णय बघितले आणि you won't believe की त्याच्यामध्ये त्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये अतिरिक्त मागवले गेल्याचे आणि त्यातले त्र्याहत्तर कोटी रुपये वाटप पण झाल्याचे कळलं त्यांना. म्हणजे कुणाला ते दिलेत, कुणासाठी दिलेत काही माहिती नाही. आणि हे ह्या दोघांच्या वादातनं जेव्हा पाटलांनी यांना कळवलं, नव्या जिल्हाधिकाऱ्यांना, तर त्यांनी ते सगळं तपासायला सुरुवात केली आणि ते अवाक झाले, कारण त्यांची सही, ते सगळं लॉग इन क्रेडेन्शियल किंवा त्यांनी समजा दहा निर्णय दिले असतील, त्याच्यात आणखी वीस घुसडवले आणि ते वीस वीस घुसडून त्यांनी पाठवले. इथे माजी जिल्हाधिकारी, म्हणजे आत्ता जिल्हाधिकारी असलेल्या एका जिल्हाधिकाऱ्याचा इथे समावेश आहे. या जिल्हाधिकाऱ्याच्या काळामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालंय असं म्हणतात. दहाच निर्णय दिले वीस किंवा खोट्या सह्या, खोटे क्रेडेन्शियल वापरून शासनाची कोट्यवधी रुपयाची फसवणूक केली गेलेली आहे. आणि मग जेव्हा हे जिल्हाधिकाऱ्यांच्या नूतन लक्षात आलं, ही जर टेक्नोसावी काय, सो त्यांनी काय केलं, ते जे चार पाच लोक आहेत त्यांना गोड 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 बोलून बोलवून घेतलं, सगळ्यांचे मोबाईल आधी ताब्यात घेतले आणि फटाफट त्याच्यावरचे चॅट्स चेक केले आणि त्याचबरोबर त्यांचे सी डी आर काढले. अँड then he realise की हे कुठपर्यंत गेले. त्यांनी फटाफट पोलिसात तक्रारी दाखल केल्या आणि तक्रारी दाखल केल्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्या भानगडी बाहेर आल्या आणि त्या भानगडीत आणखी दोन तीन नव्या प्रकरणांची भर पडली. ती आहे पंढरपुरी येणे. आता हा हा ह्या प्रकरणाशी संबंधित नाही प्रकरण. ज्या वेळेला आपल्याकडे तुकडेबंदी कायदा होता ना, त्यावेळेला काय असायचं, तुमची कमी जमीन धारणा आहे तर तुम्हाला ती विकायची, तर तुम्हाला ती नॉन ॲग्रिकल्चर करून यायची लागते ना, ती नॉन ॲग्रिकल्चर करून मगच तो व्यवहार व्हायचा. तर मग कुणी रजिस्ट्रीला गेला ते लक्षात आलं की मग ते सांगायचे रजिस्ट्रीवाले हे नाही होत, तर तो संबंधित व्यक्ती जी कुठली तिथं कार्यरत असलेली यंत्रणा तिकडे जायचा आणि चक्क छापील असे पंढरपुरी येण्याचे खोटे सातबारे दाखले घेऊन यायचा. हा शब्द बीडमध्ये प्रचलित आहे, पंढरपुरी येणे, आणि तो आणायचा, तो व्यवहार करायचा. पुढं हाईट, आता खरं तर किती विलिंगनेस प्रशासनात आहे. बीडच्या डीपीसीचा जो निधी आहे तो खर्च करायचा, खर्च करायचा तर मग पाच कोटीचं काम केलं, वीस कोटीचं काम केलं, ते दाखवायला लागेल, त्यासाठी जिओ टॅगिंग करायला लागेल. तर ह्या बहादराने, म्हणजे आत्ता माझी माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम विभागातल्याच ऑफिसेसमध्ये बसून, म्हणजे काही प्रमाणात, आणि बाकीचे तर अनेक घोळ आहेत, त्यांनी जिओ टॅगिंग दाखवली. त्या जिओ टॅगिंगला जेव्हा चेक केलं गेलं तेव्हा तर ते शासकीय कार्यालयातले निघाले, पण पुढची हाईट आहे का? आता जिओ टॅगिंग करताना तुम्हाला तिथे फोटो लागतील ना उद्घाटनाचे किंवा काम पूर्ण झाल्याचे किंवा काम मस्त रस्ता तयार आहे. ए आयचे फोटो वापरलेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी, पण मग आता जिथे ते काम केलंय ते प्रत्यक्षातलं काम आणि जिथे उद्घाटन झालेलं आहे त्याचे जे फलक आहेत ते जुळतच नाहीत. अंतर आहे का? ए आयनी केलं तरी ते परफेक्टली जुळायला पाहिजे ना, म्हणजे कुठून तरी उचलून आणून ते फोटो तिथे टाकले जिओ टॅगिंगला. So this is the game going on in Beed. बरं, हे मला आता पुन्हा तेच सांगायचं, हे फक्त बीडमध्ये असेल का मला नाही वाटत. हे जे प्रशासनातले लूपहोल्स आहेत जे इथल्या तलाठ्यांनी वापरले जालन्याच्या, तेच बीडमध्ये इथल्या ह्या जिल्हाधिकारी महोदय आणि ह्याच्या सगळ्या टीमनी आता आता पाच दिवसाचा पी सी आर दिला, आणखी कळेल ह्याच्यात काय काय नवीन भानगडी आहेत म्हणून. माझी माहिती अशी आहे की संबंधित जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करा असं श्री अजित पवार आणि श्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी निर्देश दिलेत आणि त्यांचं नाव लवकरच महाराष्ट्राला कळू शकतं जर डायरेक्ट त्यांच्या विरोधातले एव्हिडन्सेस आले तर.
तर हे सगळं असं प्रकरण आहे. दोन बायका आणि त्याच्यातनं त्या तलाठ्याची फजितीन महाराष्ट्राला कळलं की अरे शंभर एक कोटी रुपये तर जालन्यात गेलेत. इथे दोन अव्वल कारकुनातली भांडणं आणि त्यानंतर महाराष्ट्राला कळलं आणि सजग जिल्हाधिकारी, टेक्नोसॅव्ही जिल्हाधिकारी असेल तर काय होऊ शकतं त्याचं हे उदाहरण आहे. म्हणून मी म्हटलं की आपण जे बघतो आहोत त्याच्यापेक्षा आपल्या कल्पनेच्या पुढच्या अनेक गोष्टी करण्यात हे गुन्हेगार तरबेज आहेत. बरं, हे काही सराईत नाही आहेत, पण ते सरावलेले आहेत. कारण एक छोटासा त्यांना रस्ता सापडला, त्याचा त्यांनी पायवाट केली, नंतर त्याची पानंद झाली, पानंद रस्ता, नंतर तो शिवरस्ता झाला, नंतर तो गावखेड्याचा रस्ता झाला, मग तो राज्य रस्ता झाला, तो जिल्हा रस्ता झाला असेल आधी, नंतर तो महामार्ग झाला आणि नंतर आता तो राष्ट्रीय महामार्ग बनला आहे घोटाळ्यांचा. आणि हे असं सगळं सुरू आहे. आपलं तर लक्ष आहेच ह्या सगळ्या प्रकरणात. जितकं मला सांगता येईल तेवढं मी सांगेन. कुणाचीही वैयक्तिक बदनामी करण्याचा आपला कोणताही हेतू नाही. पण महाराष्ट्र सुधारला पाहिजे. हे भयंकर आहे सगळं.